नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. प्रभाग क्रमांक 23 मध्ये प्रचाराने चांगलाच वेग घेतला असून टायगर नगर परिसरात आयोजित करण्यात आलेल्या प्रचार रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रभाग क्रमांक 23 मधील चारही उमेदवारांनी एकत्रितरित्या टायगर नगर येथे प्रचार फेरी काढली. यावेळी उमेदवार रुपाली यशवंत निकोळे, मंगला प्रकाश नन्नावरे, संध्या अभिजित कुलकर्णी आणि चंद्रकांत कारभारी खोडे यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेतल्या. आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी आणि समस्या सोडवण्यासाठी आपल्यालाच पसंती द्यावी असे आवाहन त्यांनी मतदारांना केले. या प्रचार रॅलीमध्ये स्थानिक रहिवाशांनी उमेदवारांचे स्वागत करत त्यांना मोठा पाठिंबा दर्शविला. यावेळी उमेदवारांसोबत पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठी फौज उपस्थित होती. यामध्ये प्रामुख्याने प्रीतम गोसावी, निखिल भुजले, ऋषिकेश बुचकुळे, राज नंदनवार, कविता शिरोळे, नंदा बुचकुळे, निलेश सोमन, श्याम गुप्ता, ओम शिरसाट आदींचा समावेश होता. कार्यकर्त्यांनी दिलेल्या घोषणा आणि मतदारांचा मिळणारा सकारात्मक प्रतिसाद यामुळे प्रभाग क्रमांक 23 मधील वातावरण चांगलेच तापले असल्याचे दिसून येत आहे.
टागोर नगर, महाराज नगरमध्ये या एरियामध्ये राहतोय आणि काही नाही, आमच्यासारखे गरिबांचे छोटे छोटे प्रश्न असतात आणि ते सोडवावे, ते आम्हाला मार्गी लावा, आम्हाला चांगलं साथ द्यावी हे आमची अपेक्षा असते. आणि काही नाही, एक ज्येष्ठ नागरिकांचे यांचे छोटे मोठे जे आहे, एक निराधार पेन्शन योजना म्हणा किंवा मग म्हणजे ते माझी सासूच एक आहे की आज किती दिवसापासून, 3-4 वर्षापासून निराधार पेन्शन योजनेसाठी इतकी धावपळ करते का त्यांचं ते काम पैसे खाऊनसुद्धा कोणी करून दिलं नाही आजपर्यंत. आता मॅडम माझ्या एवढ्या चांगल्या आहेत ना, त्या समजा आल्या ना निवडून आणि त्या माझं काम पूर्ण करतील हे माझ्या त्यांच्याकडून पूर्ण अपेक्षा आहे. माझ्या सासूचीच नाही, असे खूप जण असतात.
मॅडम पॅनल आहे, पॅनल सर्वांचं.
सौ नवनवरे मॅडम, श्री मंगलाताई नवनवरे मॅडम ज्या आहेत ना, त्या खरंच खूप चांगल्या आहेत. हे आमचं काम करतील हे आम्हाला अपेक्षा आहे आणि हे सगळ्यांचीच अपेक्षा असते का बा कोणी पण आलं तर त्यांचे सगळे कामं करून द्यावे म्हणून यांच्यासोबत आम्ही आहे.
सांग.
आणि सगळ्यांनी यांना
हा, करू.
मी सगळ्यांना विनंती करते की चंद्रकांत खोडे साहेब आणि रुपाली निकुळे आणि संध्याताई कुलकर्णी आणि मंगलाताई नन्नवरे मॅडम यांना साथ द्यावी सगळ्यांनी, हीच अपेक्षा.
कुलकर्णी.
आज प्रभाग क्रमांक 23 मधील भारतीय जनता पार्टीचे सर्व अधिकृत उमेदवार, मी स्वतः चंद्रकांत खोडे, रुपाली यशवंत निकुळे, सौ संध्या अभिजित कुलकर्णी आणि सौ मंगलाताई नन्नावरे यांचा प्रभाग क्रमांक 23मधील महाराज नगर, टागोरनगर या परिसरामध्ये प्रचाराची पहिली फेरी आमची पूर्ण होत आहे. आजपासून आम्ही सर्वजण चारही उमेदवार एकत्रित प्रचार सुरू केलेला आहे आणि ह्या भागातील आम्हाला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय मोदीजी यांच्या कार्याचा जो धडाका आहे, डबल इंजिनचं सरकार आहे, तेच nashik महानगरपालिकेत मागील 5 वर्षात जे महापालिकेनं कामं केलं आहे त्या कामाच्या भरवशावर पुन्हा एकदा आम्ही nashik महापालिकेमध्ये चारही नगरसेवकांना निवडून देण्याची विनंती केलेली आहे आणि आम्हाला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
ते टागोरनगर एरियात राहते. माझी म्हणजे चंद्रकांत नानांना कधी फोन केला तर माझं काम होतं एवढी खात्री आहे. पण माझी अपेक्षा आता आहे की गॅस लाईन वगैरे आमचे जे काही रस्त्याची कामं आहे ती पटकन झाली पाहिजे बुवा. म्हणजे आमच्या प्रत्येक कामाला त्यांनी हे केलं पाहिजे.
धन्यवाद.
चालेल.
आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
हो, शुभेच्छा तुम्हाला पण.
अजून काही बोला ना मग सर्वांना आणि कमळाच्या.
नाही, आता तर काय नाही, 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 नाही. चालेल.